अपिलामुळं की सदरची जी निवडणुकीची प्रक्रिया आहे ती स्थगित करण्यात यावी असा एकोणतीस अकरा ला एक पत्र देऊन आयोगानं सांगितलेलं होतं त्यानुसार आज आपल्याकडे एकवीस तारखेला जे काही अपील झालेलं होतं आणि चोवीस तारखेला त्या अपिलाचा कोर्टानं आपल्याला निर्णय दिलेला होता कोर्टाच्या अपिलाच्या निर्णयानुसार तीन दिवसाची मुदत ही माघारीसाठी आवश्यक होती परंतु निवडणूक का आयोगाच्या कार्यक्रमानुसार नगरपालिका निवडणूक नियम एकोणीशे सासष्ट नियम सतरा एक ब नुसार कार्यवाही न झाल्यामुळं सदरची निवडणूक ही स्थगित करण्याचा निर्णय हा निवडणूक आयोगाने घेतलेला आहे आणि त्यानुसार मान्य जिल्हाधिकारी यांनी सुधारित कार्यक्रम घोषित करायचा आहे चार तारखेला जिल्हाधिकारी सुधारित कार्यक्रम घोषित करतील आणि त्यानुसार पुढचा जो निवडणुकीची प्रक्रिया आहे ती चालू ठेवण्यात येईल धन्यवाद